हाय सर्वांना. तर ही माझी बहीण आहे आणि यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. खरं तर आज ती माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त इथे आली होती आणि मला तिला एक गिफ्ट पण द्यायचं होतं. खरं तर तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये एकच वर्षाने ती माझ्यापेक्षा मोठी आहे आणि तिचं आणि माझं जे सोबत खेळणं बागडणं या सगळ्याच गोष्टी लहानपणापासून एकत्रित होत्या, त्याच्यामुळे आमचं दोघींचं फार जास्त पटतं. तिने तसा माझा त्रासही खूप काढला आहे. मी माझ्या जीवन कहाणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सर्व सांगणार आहे की तिने माझ्यासाठी काय केलं आहे आणि तिचं माझ्या आयुष्यातील स्थान जे आहे ते खूप वेगळं आहे. ती माझ्याशी थोडीशी वेगळ्या पद्धतीनंच वागते इतरांपेक्षा. तुम्हाला थोड्याच दिवसात मी हळूहळू सर्व सांगणार आहे की आमच्या घरची परिस्थिती, त्यानंतर आम्ही प्रत्येकजण कसा घडलो. खरं तर तिच्याबद्दल सांगायचं म्हणजे आम्ही 5 आहेत टोटल भाऊ बहीण. तर मला 2 बहीण आणि 2 भाऊ असे आम्ही आहोत. ती एकटीच फक्त शेती करते, पण आम्ही चारही जण जेव्हा शिक्षण घेत होतो त्यावेळेस तिने आमच्या आईवडिलांबरोबर आमच्या शिक्षणासाठी जो काही त्यांच्यासोबत हातभार लावला आहे त्यात तिचा पण एक मोलाचा वाटा आहे. आणि हे सर्व तीही पाहत होती, आईवडिलांची कष्ट करण्याची तयारी आणि त्यांच्यासोबत ती पण करत होती. खरं तर तिचं शिक्षणामध्ये डोकं फारसं काही चाललं नाही. तिने अर्धवट शिक्षण सोडल्यामुळे ती आईवडिलांसोबतच काम करायची आणि आमच्या कुटुंबाला त्यावेळेस आर्थिक हातभार लावायची. आणि आम्ही सगळे आजही तिच्याबरोबर खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने कनेक्ट आहोत. माझी मोठी बहीण पण नेहमीच तिला सहकार्य करते आणि भाऊ पण सहकार्य करतातच, कारण शेतकरी माणसांचं कसं आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. म्हणजे एखादं पीक गेलं की काहीच हाताला लागत नाही असं असतं. तर तिने 1-2 महिन्यापूर्वी तिचा जुना मोबाईल माझ्याकडे रिपेरिंगसाठी आणून दिला होता आणि त्या मोबाईलची अवस्था जी होती ती खूप बिकट होती. पण मी ज्यावेळेस मोबाईल पाहिला तेव्हाच ठरवलं होतं की हिच्यासाठी एक नवीन मोबाईल घेऊ आणि मी तो मोबाईल घेतलासुद्धा. पण तो मोबाईल तिच्यापर्यंत द्यायला 2 महिन्याचा कालावधी गेला. तर आज मी तिला तो मोबाईल देत आहे. तर मी तिच्यासाठी फार महागडा नाही पण मीडियममध्ये तिला मोबाईल घेतला आहे. आणि आत्तापर्यंत खरं तर मी पाहत आली आहे ती नेहमीच जुने मोबाईल वापरत असते. आत्तापर्यंत माझ्या डोक्यात कधीच आलं नव्हतं की तिच्यासाठी एखादा मोबाईल घ्यावा, पण यावेळेस खूप आतूनच असं वाटलं की आपण हिला एक नवीन मोबाईल घेऊन देऊ. आणि जसं मनाने सांगितलं तसंच मी केलं आणि मी तिच्यासाठी खूप छान मोबाईल घेतला आहे, कारण ती माझ्या व्हिडिओ ज्या आहे ती खूप उत्सुकतेने पाहत असते आणि तिलाही कळतं की काय चाललं आहे यांचं. मी थोडंसं आईवडील पण दाखवत असते. तर अशा या माझ्या गोड बहिणीला आज मी मोबाईल देत आहे. तर हा तो मोबाईल आहे, विवोचा आहे आणि तिला त्या व्हिडिओ छान प्रकारे बघता येतील. तर हा तो मोबाईल आहे, फास्ट चार्जिंग होतो असा.
ही आहे माझी बहीण लता. हिनं मला आहे ना खूप छान मोबाईल गिफ्ट दिला आहे. मी एकटीच अशी का मी शेती करते. हे चारही भावंड सर्व्हिस करतात. हिच्यापेक्षाही आमच्या सगळ्यांपेक्षा एक मोठी बहीण आहे, ती शिक्षिका आहे. ती मला खूप साऱ्या साड्या देत असते. आणि माझे भाऊ जे आहेत ते पण खूप खूप चांगले आहेत. ते माझ्या वडिलांना आम्हाला सगळ्यांना व्यवस्थितपणे सांभाळतात, लक्ष देतात. माझ्याकडं सगळेजण येतात, थांबतात, बसतात, कशी आहे काय विचारतात. मी शेतकरी असल्यामुळं मी काही जास्त प्रमाणात येत नाही, तरी पण ही माझी बहीण मला खूप खूप समजून घेते. Thank you, bye.
तिला जरा जास्त कॅमेऱ्यात बोलायची सवय नाही ना, त्याच्यामुळे ती फार अशी अडखळत अडखळत मी नेहमीच बोलते. आणि तुम्हाला माझा आजचा ड्रेस कसा वाटला ते पण सांगा. मी नवीनच ड्रेस घातलाय आज माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त. आणि आमची अख्खी खरं तर तुम्हाला आज ही व्हिडिओ दाखवलीच असती निवांत, आणि तिला पण मी बोलायला लावलं असतं, पण उद्या वर्किंग डे आहे आणि तिला सुट्टी नाही आहे, त्यामुळे ती थांबली नाही. ती आली होती वाढदिवसाला, पण ती लगेच गेली, ती नाही थांबली. आणि ही कसं तिच्या मनावरच आहे आणि कसं. तर बाय बाय सर्वांना.